आम्ही सर्व आदरणीय राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून शपथ घेतोय की नवी मुंबईतील आरोग्याचा, शिक्षणाचा, रोजगाराचा, प्रकल्पग्रस्तांचा, LIGच्या घरांचा प्रश्न सोडवण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. या नवी मुंबईला, राज्याला अभिमान वाटेल असे महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी आम्ही प्राणाची बाजी लावू. नवी मुंबईला एक सांस्कृतिक, साहित्यिक, क्रीडात्मक वैभव मिळावे म्हणून आमच्याकडून सातत्याने प्रयास राहील. नवी मुंबईतील कष्टकरी, कामगार, माथाडी, मापाडी, पोलीस यांचा उचित सन्मान राहील असे कार्य आमच्या हातून घडो. ड्रग्जच्या विळख्यातून आमच्या तरुण मुलांची सुटका हो. आमची बहीण अक्षता यांच्या गुन्हेगारांना तात्काळ फाशी मिळो. त्यांचाही लवकर the end होऊन अक्षताच्याही कुटुंबाला न्याय मिळो. नवी मुंबईतील आमच्या माता भगिनींचे संरक्षण करण्यात आई एकवीरा आम्हाला बळ दे. ज्या लोकनेत्याच्या कष्टातून नवी मुंबई वसली त्या लोकनेते दिबा पाटील यांचे नाव आमच्या हृदयावर कोरून नवी मुंबईच्या सर्वांगीण विकासासाठी कायम झटत राहू. हे बळ शिवबा आम्हाला देव. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. भवानी जय भवानी.